श्रीराम समर्थ. गावजेवण. इंदूरमध्ये नेहमीच पाण्याचा पुरवठा कमी असे आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये तर पाण्याची टंचाई विशेष भासत असे. आदल्या वर्षी पाऊस कमी झाल्याने श्री महाराज तेथे असताना दुष्काळ पडला. सरकारने दुष्काळी कामे काढून लोकांना बरीच मदत केली. श्री महाराजांनी देखील गरिबांना पुष्कळ अन्नदान केले. ते नैमिषारण्यात जाण्यास निघणार होते म्हणून इंदूरच्या सर्व लोकांना गावजेवण देण्याचे ठरले. हे ठरत असताना तेथील 2-3 सावकार सरदार दर्शनास आलेले होते. श्री महाराज त्यांना म्हणाले, बोला, तुमची कोणाची तयारी आहे का? सर्वांना जेवायला घालायचे आणि वर दक्षिणा द्यायची. कोणी म्हणाला, आपण नुसते जेवण देऊ पण दक्षिणा देणार नाही. कोणी म्हणाला, आपण नुसती दक्षिणा देऊ, आपल्याला जेवण झेपणार नाही. तिसरा म्हणाला, आपण दोन्ही करू पण दक्षिणा चार चारानेच देऊ. हे सर्व ऐकून श्री महाराज हसले आणि त्यांना म्हणाले, हे पहा, तुमचे सर्वांचे राहू द्या, आपण सर्वांना जेवायला घालूच, शिवाय प्रत्येकाला एक एक रुपया दक्षिणा देऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात दवंडी पेटवली. श्री महाराजांनी सर्व लोकांच्या समोर आपली कफनी झाडून रिकामी आहे हे दाखवले. त्या दिवशी रात्री 11 वाजेपर्यंत जेवणे चालली होती आणि प्रत्येकाला श्री महाराज एक एक रुपया दक्षिणा देत होते. गंमत अशी होई की जेवायला येणारी पुष्कळ माणसे त्यांचे दर्शन घेत आणि त्यांच्या पुढे रुपया 2 रुपया ठेवून जात आणि त्यातून शेवटच्या पंक्तीपर्यंत प्रत्येकाला एक एक रुपया दक्षिणा मिळाली. अगदी भिकारी देखील पुष्कळ जेवून गेले. त्यांच्यापैकी प्रत्येकाला 1 रुपया मिळाला. रात्री सर्व आटोपल्यावर पुन्हा श्री महाराजांनी आपली कफनी झाडली तर ती आपली रिकामी ती रिकामीच होती. तुझ्या बागेत रामराया आहे. श्री महाराजांच्याकडे येणाऱ्या एका अधिकाऱ्याची गावामध्ये बाहेर एक बाग होती. तिच्यामध्ये काम करणारा माळी मोठा भाविक होता. श्री महाराजांनी त्याला नाम घ्यायला सांगितल्यापासून बागेत काम करीत असताना तो सारखे नामस्मरण करी. झाडांना आपल्या मुलाप्रमाणे वाढवावे असे श्री महाराजांनी त्याला एकदा बोलले. त्यामुळे तो बागेतल्या झाडांच्यावर अत्यंत प्रेम करी आणि त्यांना जीवापलीकडे जपत असे. दर उन्हाळ्यामध्ये इतर सर्व बागा पाण्याच्या अभावी शुष्क होऊन जायच्या, पण दुष्काळात तर त्या सर्व ओसाड पडल्या यात नवल नाही. परंतु माळीबुवाच्या प्रेमवृत्तीमुळे यांची बाग मात्र हिरवीगार आणि सुंदर फुलांनी नटलेली होती. श्री महाराज पुष्कळ वेळा या बागेत जाऊन बसायचे. त्या माळ्याला म्हणायचे, अरे, तुझ्या बागेमध्ये रामराया वस्तीला आहे, तू काळजी करू नकोस. परमार्थदृष्ट्या तो माळी चांगला अधिकारी होता असे श्री महाराज म्हणत असत. रामावतार झाला का?
त्यानंतर भैयासाहेब मोडक यांना घेऊन श्री महाराज नैमिषारण्यात गेले. तेथे अनेक योगी लोकांना भेटून परत येताना ते नर्मदा तटाकी फिरले. गर्द झाडीतून वाट चालत असता भैयासाहेबांना तहान लागली म्हणून ते एका गुहेमध्ये शिरले. आत एक स्वच्छ पाण्याचा झरा होता. त्याचे पाणी पिऊन झाल्यावर भैयासाहेबांनी विचारले, महाराज, या गुहेमध्ये पुढे काय आहे? श्री महाराज म्हणाले, चला आपण आणखी आत जाऊन पाहू. म्हणून ते दोघेही आत पुढे गेले. 200-300 पावले चालल्यावर त्यांना एक योगी ध्यानस्थ बसलेला दिसला. त्याची दाढी व जटा जमिनीवर लोळत होत्या. श्री महाराज क्षणभर त्याच्यासमोर उभे राहिले. इतक्यात त्याने डोळे उघडून पाहिले व एकदम विचारले, रामावतार झाला का? श्री महाराजांनी त्याला विचारले, का बरे? तेव्हा तो योगी बोलला, रामदर्शन व्हावे म्हणून मी समाधी लावून बसलो होतो. रामावतार झाला असेल तर त्याच्या दर्शनाला मी जाईन. यावर श्री महाराजांनी त्याला सांगितले, योगीराज, राम व कृष्ण दोन्ही अवतार होऊन गेले. सध्या कलीला सुरुवात झाली आहे. हे शब्द ऐकून तो मुनी बिचारा फारच निराश झाला. लगेच श्री महाराजांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला पूर्णतेला नेला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने श्री महाराजांच्या चरणांना वंदन करून आपला देह सोडला. मग त्याच्या देहाला संस्कार करून ते दोघे परत फिरले. वाटेत भैयासाहेबांनी विचारले, महाराज, हा कोण होता आणि आपण त्याला काय केले? श्री महाराज म्हणाले, राम जन्माला येण्याच्या अगोदरपासून अनेक वर्षे हा तापसी समाधी लावून बसला होता. त्याच्या देहाचा अंतकाळ आला की तो प्राणापान कोंडून धरी आणि तेवढी वेळ टळून जाई. असे अनेक वेळा त्याने काळाला चुकवले. हेतू असा की रामाचे दर्शन घेऊन आपण मुक्त होऊन जावे ही इच्छा धरून तो योग समाधीमध्ये बसला होता. पण रामावतार केव्हाच होऊन गेला आणि हा मात्र तसाच राहिला. तरी त्याच्या भाग्याने आज तो चांगल्या गतीला गेला. रामाने त्याचे कल्याण केले. गुहेतील महायोगी. नंतर श्री महाराज उज्जैनला जंगलात शिरले. तिथे भैयासाहेबांना एका गुहेच्या तोंडाशी बसवून आपण एकटेच आत गेले. त्या गुहेमध्ये एक महायोगी श्री महाराजांची वाट पाहत होते. त्याच्या भुवया हातभर लांब वाढलेल्या, देह भव्य आणि दृष्टी फार तेजस्वी होती. श्री महाराजांच्यावर त्याचे पुत्रवत प्रेम होते. ते म्हणाले, इथे कलीचा वास येत आहे. तेव्हा श्री महाराज बोलले, तो कलियुगातला माणूस आहे, पण आपल्यापैकीच आहे. श्री महाराजांनी भैयासाहेबांना त्यांचे दर्शन करवून दिले. परत येताना श्री महाराज म्हणाले, देहबुद्धीची माणसे ज्या ठिकाणी राहू शकत नाहीत आणि पोहोचू शकत नाहीत अशा ठिकाणी पुष्कळ योगी साधन करीत बसलेले असतात. श्री महाराज नंतर परत इंदूरला गेले आणि तेथून हरद्याला आले. तेथे काशीनाथ भैया सावकार यांनी मंदिर बांधले होते. त्यात श्री महाराजांच्या हस्ते रामाची स्थापना झाली.
रामाचे ध्यान फार सुंदर आहे. पट्टाभिषिक्त मूर्ती आहे. नाशिकचा मुक्काम. हरद्यास एक महिनाभर राहून बरोबरच्या मंडळींसह श्री महाराज नाशिकला आले. तेथे असताना रोज ते रामाच्या दर्शनाला जात. त्याप्रमाणे एक दिवस ते दर्शनाला गेले. त्यावेळी 11 वाजले असून ऊन पण कडक पडले होते. रामाच्या पाया पडून झाल्यावर श्री महाराज प्रदक्षिणा घालू लागले. तेव्हा जिजीबाईच्या ताईने त्यांच्या डोक्यावर छत्री धरली. प्रदक्षिणेच्या वाटेवर एक संन्यासी बसला होता. त्याने हे पाहिले आणि संतापून तो हिंदीत म्हणाला, "अरे, यह साधु है क्या मस्करी है? इसके गेरुआ कफनी को देखकर मुझे शर्म आती है. यह राम के दर्शन को आया है और स्त्रियों से सेवा लेता है. इतने पाप को यह कहाँ धोवेगा, राम ही जाने." त्याच्याकडे आणि त्याच्या बोलण्याकडे अर्थात कोणाचेही लक्ष नव्हते. पण प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर श्री महाराज त्याच्याजवळ जाऊन बसले व त्याला हिंदीमध्ये म्हणाले, "महात्मा जी, आपका उपदेश सुनकर मेरे को बहुत पश्चाताप हो रहा है, परंतु मेरी कथा आपको सुनाने को मैं आया हूँ. उधर अयोध्या की तरफ जिला फैजाबाद के गांव काशीपुर में मेरा जन्म हुआ. मेरे माँ बाप का मैं अकेला ही लड़का था, इसीलिए माँ बाप मुझ पर बहुत प्यार करते थे. मेरी उम्र जैसे बढ़ने लगी, वैसा मैं कुसंगति में पड़ा और मैंने कुछ ज्ञान प्राप्त नहीं किया. मैं जब 16 साल का था, तब कुमार्ग प्रवृत्तियों से भरा हुआ था. इतने में मेरा बाप दुखी होके मर गया और माँ ने मेरी शादी कर डाली. मेरी पत्नी बड़ी बहुत सुंदर चालाक थी, किंतु मैं रोगी कमज़ोर बन चुका था. फिर गांव के बदमाश लोगों ने मेरी पत्नी को फुसलाया, वह बड़ी दुराचारिणी बन गई. मैं संसार से उब गया और एक दिन रात को मैं गांव छोड़कर बनारस चल दिया. बनारस में मैंने संन्यास ग्रहण कर लिया." इतके सांगून होताच तो एकदम ओरडला, "अरे, यह तो मेरी जीवन कथा आप कह रहे हैं." श्री महाराज स्वतःची म्हणून त्याचीच कथा जसजशी सांगत गेले, तसतशी त्याची चर्या बदलत गेली आणि शेवटी अत्यंत खजील होऊन त्याने श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. श्री महाराजांनी त्या संन्याशाला आपल्याबरोबर 8 दिवस ठेवून घेतला. त्याला रामनामाचा अनुग्रह दिला आणि नंतर काशीला पाठवून दिला. नाशिक येथेच आईच्या नावाचे श्री महाराजांनी गंगेवरच्या भिकाऱ्यांना एक दिवस धान्य वाटले. गोंदावल्यास पुनरागमन. गोंदावले सोडून श्री महाराजांना वर्ष होऊन गेले होते, म्हणून नाशिककडून सरळ घरी परत येण्याचे ठरले.
इंदूरहून जी मंडळी बरोबर आली होती त्यापैकी बहुतेकांना त्यांनी नाशिकहून परत पाठवून दिले. भैयासाहेब मोडक एकटेच बरोबर राहिले. इतर मंडळींना देखील आपापल्या गावी पाठवून दिले. गोंदावल्याहून निघताना बरोबर आई आणि 100 माणसे होती. गोंदावल्यास परत येताना बाकीची सर्व मंडळी होती, परंतु आई मात्र नव्हती. श्री महाराज परत आले आहेत हे कळल्यावर गावकरी मंडळी त्यांना भेटण्यास आली. प्रत्येकजण गीताबाईची आठवण काढून हळहळत होता. श्री महाराजांना शोभण्यासारखीच ती माऊली होती यात शंका नाही. तिच्या जीवनात तिने फार दुःख सोसले. तिच्या देखत रावजींसारखा महान योग्यतेचा पती गेला. एक मोठा झालेला मुलगा गेला, लग्न झालेली मुलगी गेली, पहिली गुणी सून गेली, दुसरी सून आंधळी आणि तिची दोन्हीही मुले गेली. या जगामध्ये तिला कोणी उरले असेल तर ते श्री महाराज होत. शिवाय अगदी लहानपणापासून त्यांच्यावर तिचा फार जीव होता, म्हणून त्यांच्या सहवासात तिचा अखेरचा काळ गेला. इतकेच नव्हे तर अंतकाळ देखील झाला. त्याने तिच्या जन्माचे सार्थक झाले.
श्रीराम समर्थ. पुढील भागात ऐकूयात सन 1895 ते 1905.